पूरी बॉडी मारने की बस.
ज़्यादा वाइट दिख रहा है क्या?
हाँ,
ज़्यादा वाइट दिख रहा है।
ज़्यादा दिख रहा है ना. तर फायनल झाला, सिलेक्ट झाला आहे. दाखवून बघू आपण. भाऊ चालला आता दाखवायला. शक्यतो वेळ लागेल ना, कारण गर्दी लई आहे दुकानामध्ये. बघूया जर त्यांनी हँडब्रेक लावलं चल पुढं जर गेली तर मग विचार. हो, त्या कार्तिकला मस्त आम्ही गाडीत आणलं, त्याला उन्हात बसायचं. आता 16 प्रो मॅक्स घ्यायचा विचार करतोय. इतका विचार काय करायचा, डायरेक्ट तुमच्या घेतला. इथं तर काय मॅच करा आले नाही तुम्ही कलर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो फायनली आता टाइम होतोय 10 वाजून 25 मिनिटं. आज बघा मस्त तिथं पण आली आणि आपली गोल्ड पण आली. आम्ही आणली गाड्या, दोन्ही गाड्या आणल्या कारण कलर मॅच करायची. हिला व्हाईट द्यायचा आहे बॉडीला, तिला पण गोल्ड कलर द्यायचा आहे. तोच म्हणजे सेम सेम कलर देते. तो फायनल चला आता कलर मॅचिंग चालू आहे. सो चला व्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा व्लॉग इथून सुरू करू. स्टार्टिंगला आपल्या जितोचा कलर मॅच करतोय आपण, कारण हा कलर आपल्याला बॉडीला द्यायचा आहे. बघा आता मॅचिंग चालू आहे कलरची.
ये चलेगा ना?
तो आपके हिसाब से देखो अभी मैच कैसा होता है।
हा जास्त व्हाईट आहे, हा नॉर्मल. ये खाली पूरी बॉडी मारने की बस.
ज़्यादा वाइट दिख रहा है क्या?
हाँ
ज़्यादा वाइट दिख रहा है।
ज़्यादा दिख रहा है ना व्हाईट.
और ये इधर वाला
चला आता मॅचिंग चालू आहे, बट थोडं हे प्रॉब्लेम आहे, जरा जास्तच व्हाईट वाटतंय कारण गाडीचा कलर पण थोडा लो झालेला आहे ना, त्यामुळे बघूया प्रॉब्लेमॅटिक आहे थोडासा.
चलेगा ना?
थोड़ा बहुत इधर उधर होने वाला है वो क्या अभी चलो खाली ये
हाँ ठीक है, तो इसको दे देता है।
ठीक आहे चला फायनल केला आम्ही तो कलर व्हाईटमध्ये, कारण थोडाफार इकडे होणार जे, थोडा गाडीचा कलर डल झालेला आहे आणि थोडा येलो दिसतोय, बट आपल्याला याला पूर्ण व्हाईट द्यायचा आहे ना, त्यामुळे बघूया. चला आता त्यांनी डन केलं आहे. तर बघू गोल्डचा कसा आहे. तर आम्ही सर्व कलर मॅचिंगसाठी आलो दोन्ही गाड्यांचे. किती जण आहे? 1 2 3 4 आणि मी 5, 5 जण आलोय पूर्ण. बघूया आता हिचा तर झालं आहे मॅचिंग, दाखवलं आहे त्यांना, हा फिक्स झालेला आहे. आणि गोल्डचा दाखवायचा आता बघू कसा दाखवता. सो गोल्डचा मॅचिंगच लागेल आणि हिचा थोडा व्हाईट डल झाला आहे, त्याच्यामुळे याचं पूर्ण व्हाईट राहील. ते कलर वगैरे दिल्यानंतर मी तुम्हाला सेपरेट हा व्लॉग बनवेल. बघूया आता सध्या मॅचिंग चालू आहे.
नाही, हा मेन कंपनी कलर आहे, लय वाईट आहे हा डायरेक्ट. आणि हा याचा उतरलेला कलर आहे, हा पिवळा पडलाय आता याचा माप मॅप करून घ्या.
फायनली आपली गोल्ड मस्त येतो उभी बघा. रात्री तुम्ही आपला गोल्डचा व्लॉग बघितला असेल कालचा, नसेल बघितला आपल्या चॅनलमध्ये जाऊन बघून घ्या. ती फायनली गोल्ड आपली रेडी झालेली मस्तपैकी बॉडी वगैरे. सो नाईटला एवढा थोडा ब्लॅक व्हिडिओ दिसला असेल, बघा आता व्हाईट किती मस्त दिसतोय उन्हामध्ये, एक नंबर एक नंबर वाटते आपली गोल्ड. सो हिला पण हाच मॅचिंग कलर द्यायचा आहे या बॉडीला. सो बघूया आता, तुम्ही आता तिचा तर फिक्स झालेला आहे व्हाईट, हिचा बघू कधी आणता ते, ते आल्यानंतर बघू. आता हे जात आहे तिकडं मॅचिंगसाठी पप्पांते. सो बघूया आता कधी होतो टाईम. तर कलर मॅच करून आपला कार्तिक देणार आहे दोन्ही गाड्यांना कलर, दोन्ही बॉडीला आपला कार्तिक कलर देणार आहे गाड्यांच्या. काय कार्तिक त्याच्याकडे ब्रश द्यायचा आहे आपल्याला, बघूया आता. मी पण देईल थोडासा, तो पण देईल. काय वाटतं कार्तिक?
बरोबर.
हां थोडा वेळाने बरोबर आहे का?
नाही, बरोबर आहे ना.
हां बघूया चला आता मस्तपैकी गोल्डचा मॅचिंग भेटेल का नाही? बस गोल्डचा असंच मॅचिंग पाहिजे.
याच्यात त्यांनी मला दाखवले, पण भरपूर कलर दाखवले रे त्यांनी. म्हणजे हा टिल्याने दाखवले. चला आता न्यू आयफोन आलाय 16 प्रो मॅक्स, तो घ्यायचा विचार चालू आहे आमचा. तर बघूया घ्यायचा का? कार्तिक घ्यायचा का? कार्तिक 16 प्रो मॅक्स घ्यायचा.
नाही ना भाऊ, नाही नाही, एक एक
कधी बुक करायचं?
तुला कोणता कलर मॅच होतो बाजू?
गाण ठेवू.
<laughs> चला आता निघूया, दोन्ही गाड्यांचे कलर घेतलेले आहेत.
हा बा, हा होईल बाबा.
मग आता इथे मॅचिंगसाठी आणलेले बुक.
ए जरा जवळ रे. हा बघा, हा.
होईल का?
हा बघा. थोडा व्हाईट पाहिजे. हा होईल बाय. ओ बाबू तो फाटतोय. हा बघा, हा होईल.
तर चला आता आपल्या जितोचा कलर तर डन झालेला आहे व्हाईट. ओके, आता फक्त गोल्डचा बाकी आहे. तर बघूया आता.
नाही.
तर बघा आता गोल्डचा मॅचिंग चालू आहे. तो बुकमध्ये सर्व दिलेलं आहे कलर कोणता मॅच करायचा आपल्याला. बघूया आता आपण मॅच करून बघतोय पप्पा आणि भाऊ.
तू एक
त्याच्यात भरपूर कलर दिले रे या प्रकारामध्ये, पण प्रॉपर हाच कलर पाहिजे आपल्याला मॅचिंगसाठी. बघा दाखवून देऊ आता कलर कोणता दाखवतोय बघूया. तर फायनली त्याला सिलेक्ट झाला आहे, दाखवून बघू आपण. भाऊ चालला आता दाखवायला, तोपर्यंत आपण आहे इथेच वेट करतोय त्यांचा. आपण मस्त उन्हात उभं राहिलेलो आहे कडक उन्हामध्ये. कार्तिक पण उभा आहे, कार्तिक त्याच्या विचारात उभा आहे वाटतं इथं. कार्तिक काहीतरी विचार करू राहिला. हा ए मामा 16 प्रो मॅक्स घ्यायचा विचार करतोय. इतका विचार काय करायचा, डायरेक्ट जायचं आणि घ्यायचा का? एवढा काय विचार करतो?
अण्णा, माझी किडनी गाण ठेवावं लागेल मला.
हा किडनी विकून टाकू ना आपण, कधी काढायची सांग.
किडनी विकावं लागेल. चला उद्या.
हा? कार्तिकने मस्त किडनीची बात काढलेली आहे आणि इथं समोरच हॉस्पिटल आहे, लगेच काढायची का आपण किडनी?
चला मॅडम आहे उभ्या का?
हा मग किती पैसे घ्यायचे किडनीचे?
काय द्यायचे ते?
तिथं लगेच जवळच हॉस्पिटल आहे, मामा उभा आहे तिथं. मामा इथंच हॉस्पिटल काढून घ्यायची, दोन किडनी काढायची लगेच ना, जायचं का?
चला ना मग.
चला मग आता कार्तिकची किडनी काढून टाकून लगेच 16 प्रो मॅक्स बुक नाही, डायरेक्ट घेऊन येऊ मग. बुक नाही करायचं, डायरेक्ट घेऊन यायचं.
हां, चला.
Cash cash, loan loan. तो पूर्ण व्हाईट कलर जो आहे ना तो आतून पण द्यायचा आपल्याला पूर्ण एक नंबर. बघा या गाडीला पण दिले, आपल्या गोल्डला पण आतून द्यायचा आहे पूर्ण. सो हाच मॅचिंग कलर द्यायचा आहे, गोल्डचा मॅचिंग कलर द्यायचा आहे. तर बघू आता इथं किती वेळ लागतो, कलर मॅच झाल्यानंतर लगेच इथून निघू. शक्यतो बघू पुढच्या शनिवारी, मी सांगतो पप्पा त्यांना पुढच्या शनिवारी द्यायला, कारण आपल्याला एक सेपरेट व्लॉग पण बनवावा लागेल ना त्याच्यावरती. आता आम्ही घरीच देणार आहे हा कलर, त्यामुळे त्याचा एक छोटासा व्लॉग शूट होईल, तुम्हाला दाखवेलच मी. तर चला आता बघूया इथे किती शक्यतो वेळ लागेल यांना, कारण गर्दी लई आहे दुकानामध्ये. बघूया आता कधी यांचा कलर मॅच मिळतोय, त्यानंतर आपण निघू. बस कन्फ्युजन चालू, तिसऱ्यांदा परत आले आता कलर पाहण्यासाठी. मित्रांनो आता टाइम होते 10 वाजून 41 मिनिटं. जस्ट आम्ही इथं हॉस्पिटल आहे त्याच समोर बसलोय कार्तिक आणि मी. खाली मस्त बा शांततेत बसले. तिकडे कलर मॅचिंगसाठी गेले ते. मामा इकडे उभा आहे मस्त मोबाईल पाहत सावलीमध्ये. आता ते बघू किती टाइम लागतो कलर मॅच करायला. मला असं वाटतं अजून एक दीड तास लई लागलच, कारण कलर मॅचसाठी टाइमच लागेल. प्रॉपर कलर पाहिजे आपल्याला दोघा गाडीत. तर बघू आता किती वेळ लागतो, त्यानंतर इथून निघू. काय करते बरोबर ना, काही टेन्शन नाही ना, काही प्रॉब्लेम नाही. किडनी आपण नंतर देऊ, किडनीचा प्लॅन आपण कॅन्सल करू आता सध्या, कारण इकडे गाड्यांच्या कलरला टाइम लागेल तर किडनी कधी काढायची. काय रे?
ठीक आहे, चला बघूया आता. गाडीसोबत आता आपल्या घरातले पण कलर घेऊन चालले कार्यक्रम. घराचा कलर यायचा कार्यक्रम चालला. मामा गाडीचा कलर ठेवून राहिला मस्तपैकी. वा, दरवाजा अर्धा लावलाय, काही विषय नाही ना, नंतर उघडावंच लागला नाही यार. मित्रांनो, जसं म्हणतो ना सबर का फल मिठा होत आहे, जसं आम्ही आता बसलोय, आम्ही बघितलं नाही, विचार नाही केला. इकडे बघा, विचार केल्यानंतर बघा परिणाम कसे होते बा, एकदम मस्त. बघा बरं कसं राजेशाही बसले एकदम डायरेक्ट बॉस. ए भाई जबरदस्त. काय कार्तिक, हा तुला म्हणलं होतं विचार कर थोडा, तू काय लगेच बसून गेला, मला बसायला लावलं यार. हट. त्या काकांनी रिक्षा तर लावली आपल्या गाडीच्या मागे, पण अंतर किती ठेवलंय बा. जर त्यांनी हँडब्रेक लावलं चल पुढं जर गेली तर मग विचार करा काय होईल. अरे कार्तिक तर डायरेक्ट गाणं ऐकू राहिलाय. गाणं बा कोणतं आहे कार्तिक? काय रे गाणं बंद झालं? एवढं भारी गाणं लावलं, कोई रोके नाही कोई टोके नाही.
हॉटस्पॉट सोड.
हॉटस्पॉट अरे बंद केला ना भाई मी आता.
सोड ना मग. सोड, मी डबल चालू करतो.
बरं बरं. तर फायनली बघा आपल्या जितोचा मस्तपैकी कलर घेतलेला आहे.
दोघींचा बी
दोघं पण गाडीचा आहे, जरा दोन्हीचा घेतला.
कलर आहे, ब्रश आहे, एक बाटली बी आणली आहे.
हिचा तर काय मॅच करा आले नाही तुम्ही कलर. पाण्याची वाट थिनर.
नाही नाही, वेगळं आहे ते, नंतर सांग.
<laughs> सो फायनली चला, <laughs>
कलर मारल्यानंतर पावर यायला काहीतरी पाहिजे ना, त्याच्यामुळे बाटली आणली. गाडी काढ.
तो चला फायनली आता हा इकडं बघ कलर मारा इकडे बसतील.
कलर मारणार आहे ना, याला बाटली लागते एक टँगो.
<laughs> सो चला दोन्ही गाड्यांचे कलर फायनली रेडी झालेले मस्तपैकी. चला त्या गाडीत घेऊ, निघूया इथून. चला भरपूर टाइम झाला, आता इथून निघूया. आणि कार्तिकची काही तयारी नाही वाटते यायची. नाही नाही यायची आहे आहे, निघतोय चला तो पण. तो जाऊया आता. फायनली कलरचं काम तर झालंय, आता मारायचं आहे फक्त. हा त्याच्यासाठी वेळ जावा लागेल. काय तू ही गाडी घेतोय का?
कोण कार्तिक? हा
जाय मग तू गाडी घे, मग हळूहळू येशील का?
ठीक आहे,
नाही गर्दी नाही, जाऊ दे मग हळूहळू चल.
इकडून जाऊ ना.
इथून पुढून जातो मध्ये संपलं डायरेक्ट.
हा इकडून
हो गाडी घ्यायच्या तयारी द्या आता. चला मग फुल एकदम ताकद यायला पाहिजे ना अजून गाडी चालवायला.
म्हणून पाणी बिणी तयार वाटत.
हो त्या कार्तिकला मस्त आम्ही गाडीत आणलं, त्याला उन्हात बसायचं आता. हा चला चला फायनली आता टाइम होतोय 11 वाजून 4 मिनिटं, जस्ट निघालोय आता. हा चालवतोय गाडी, पप्पा येतोय मागून गोल्ड घेऊन, पण अजून आले नाही, बघूया आता कधी येतो.
काय रे हॉर्न कर
चला आपण तर जाऊ पटकन घरी. चला इकडून शॉर्टकट रस्त्याने गाडी टाकली मस्तपैकी. सो हा रस्ता आपल्या घराच्या आधी जो भाजी मार्केट येतो ना तिथं हा रस्ता लागतो, दाखवतो तुम्हाला. चला पुढे गेला तर मित्रांनो बघा हाच रस्ता आहे तो. सो जो आपल्या भाजी मार्केट जवळ जो लागतो ना तो रस्ता बघा एकदम मध्ये चालू आहे त्याच रस्त्याने. शॉर्टकट होता तो, शॉर्टकट रस्त्याने आलो आपण. इकडून येतो समोरून, म्हणून राईटला जातो बघा हा रस्ता येतो. इकडून हा एक रस्ता आणि इकडून आपण इकडूनच गेलो होतो बा जाताना. चला.
मित्रांनो, आता टाईम होतोय 11 वाजून 30 मिनटं. जस्ट इतकं घरी वगैरे पोहोचलो. तर बघू आता कलरची प्लॅनिंग काय आहे, म्हणजे आत्ता द्यायचं आहे का पुढच्या शनिवारी द्यायचं आहे. पण मला असं वाटतं पुढच्या शनिवारी द्यावा, कारण आता टाईम भरपूर झालेला आहे, दुसरे पण काम आहे. बघूया त्याला पप्पा आले काय म्हणतात. पप्पा आले नाही अजून, अजून गोल्ड अजून मागेच आहे. आम्ही आता लगेच येऊन गेलो. पहिले कार्तिक आणि ते आले, कार्तिक मामा, नंतर मी, भाऊ आणि पप्पा अजून येत आहे. तर बघूया चला. तर मित्रांनो, आता घरी तर आलो आहे, बट प्रॉब्लेम झाला आहे, लाईटच नाही आहे बा, लाईट गेली. त्यामुळे आता प्रॉब्लेम असा झाला आहे का मोबाईलला 25% चार्जिंग आहे. तर बघूया आता लाईट आल्यावरती चार्जिंग लावावं लागेल. सो चला आता बघूया आता लाईट आली का मग फोन चार्जिंग लावू. तर मित्रांनो, फायनली टाईम होते 12 वाजून 7 मिनटं. जस्ट कलर वगैरे घेऊन आलो गाडीचा आणि लगेच एक ट्रिप आली बघा. आता जेवण झालं, सातपुरा जायचं आपल्या, सातपूरची ट्रिप आहे. तर फर्स्ट टाईम आली पप्पा म्हणे 10 ते 12 वर्षांनंतर, म्हणजे त्यांच्या अनुभवानुसार एवढ्या वेळेनंतर आज फर्स्ट टाईम सातपूरची ट्रिप आली. ज्या कंपनीतून मटेरियल घ्यायचे त्याच कंपनीची अजूनपर्यंत शनिवारी ट्रिपच आली नव्हती, तर फर्स्ट टाईम आल्या. सो चला आता इथून निघूया पटकन, त्यांचा फोन कधी झाला. तर मित्रांनो, फायनली टाईम होतोय 7 वाजून 6 मिनटं. जस्ट इतक्यात गाडीला अगरबत्ती वगैरे लावली. सो करूया चला आजचा व्लॉग एंड. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून सांगा. आवडला असेल तर हमखास लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा विसरू नका, कारण असेच ट्रिपचे व्लॉग आणि आपले डेली लाईफस्टाईल व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.